यानंतर आजच्या काव्य संमेलनाचे अध्यक्ष कवी देवदत्त चौधरी सर यांना मी विनंती करतो की सुरुवातीला त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि एक शेवटी दर्जेदार कविता.
कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हटलं का मग बाकी घाम येतो खाली. आता कितीक वेळ बोलतो कितीक नाही, आहे का नाही? घरी बा दारू पिऊन येतो ते बायकोच भरतो पोषा मुखातच पाहते आहे. ह्या येऊन दे ना साहित्यामध्ये कधी तर ते बायका येत त्रास सहन करायचा. आता सगळ्यांना माहित आहे बाईशिवाय मनुष्याचं आयुष्य शून्य आहे. बिचारी किती काम करते किती, आहे का नाही? आता ज्या म्हणजे मध्यमवर्गीय ते व्यवस्थित आहेत, पण आज जर आपण खेड्यापाड्यावर पाहिला तर फार बाया सहन करते आहे हालापेष्टा, फार म्हणजे फारच. आता आमच्या शेजारी एक घर आहे, तर देशमुख सर वर्षभर कामावर, तर एक बार मालक निघाले येईल तर त्यांच्या भाड्यावर पैसे नाही, तर मालकाला बोले पैसे संपले बा निघालं, तो मालक सांग ह्या एक एक लाख रुपये आणते बा तीन तीन महिन्यात.
कामावर निघाले येईल निघालं तीन तीन महिन्यात
ते काय करत आहे बुवा, घरावर अजून पत्र नाही त्यांचे, घरा अजून कुडाचीच, तर काही नाही, दर दर दिवशी बायलर आणणार, दर दिवशी दारू प्यायची, दर दिवशी बायलर, दर दिवशी दारू प्यायची, अशा गमते काल पैसे राहतील.
नाही त्यांची अजून पुरा काल पैसे पण लिहिला पाहिजे.
याच्यावर पण लिहिला पाहिजे, आहे का नाही? ह्या ते एक शेवटची कविता सांगतो मी थांबतो.
मी थांबतो.
मला ह्या सांगायचं आहे म्हणजे आजही पुरुष प्रधान संस्कृती आहे आपल्या इकडे, म्हणजे आपले आईला ना म्हणजे आपल्या महिलेला आपल्या आदिवासी भागात फार राबवून घेतलं जातं.
आपल्या इकडे घेतला जातो.
म्हणजे आपल्या बाबाची बापाची पण पक्की चुकी आहे ती, पण कोणी काय त्याच्यावर बोलत नाही.
बाबा पक्की चुकी आहे, काय त्याच्यावर बोलत नाही.
तर ते कविता अतिशय सुंदर कविता आहे.
कविता आहे.
आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मोल करीन, आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मोल करीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. कधी म्हणजे दारू भांडत आहे पहा, मग ती सांगते जातो पहा माते मी, हा सांग जाय बुवा जाय बुवा, काय पडेल ना तुझ्या विना, आरती गेली तर तुला दुसरं मिळणार नाही, असे गमत झाले, आहे का नाही?
जाय बुवा मिळणार नाही. गमत झाली आहे का नाही?
आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मूल करीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. पंकज व्हिडिओ काढ ना आता, कविता काय त्यांच्या शाळेमध्ये ते गेली पाहिजे ना, एक चांगला व्हिडिओ काढ युट्यूबला टाकायला.
गेली पाहिजे ना
काय काय होतं आपले शिकेल माणसं आपल्या पुरतीच कविता मर्यादित होते, पण ज्यांच्यासाठी लिहिला त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे.
गेले पाहिजे.
आज म्हणजे तुम्हाला एक युट्यूबचा फायदा सांगा, तुम्ही चार पुस्तकं माझी प्रकाशित झाली, कोणी पण विचारला नाही आज पावत, पण जेव्हा युट्यूबला कविता टाकायला लागलो तर हा देवदत्त चौधरी घराघरात पोहोचलाय.
फायदा सांगा तुम्ही आज पावर टाकाय घरात पोहोचलाय
सुरगाणा म्हणा, पेठ म्हणा, आपलं तेलबक म्हणा, दिंडोरी म्हणा, काय ते युट्यूबमुळे टाकल्यामुळं आखी लोक पाहत आहे मोबाईल घेऊन.
मोबाईल
मग ह्या गोष्टी सोशल मीडियावर गेल्या पाहिजेत.
गेल्या पाहिजे.
आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मूल करीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मूल करीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन.
पहाटेला उठून माय जाई गोठ्यामध्ये, पहाटेला उठून माय जाई गोठ्यामध्ये, शन पान करी माय करी धुनी भांडे, शन पाणी करी माय करी धुनी भांडे, तुझ्या एवढेच इस्टेटीत आहे भागीदारीन, तुझ्या एवढेच इस्टेटीत आहे भागीदारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन, आई म्हणजे तुझ्यासाठी नाही मोल करीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. हातातील बांगड्यांना शेणा मातीचा कलर, हातातील बांगड्यांना शेणा मातीचा कलर, तोंड्या फडकीला रान काट्यांची झालर, धोंड्या फडकीला रान काट्यांची झालर, घरी दारी सारी काम करी हिरारीन, घरी दारी सारी काम करी हिरारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. काम करी शेतामध्ये हिंदोळीत मुलं, काम करी शेतामध्ये हिंदोळीत मुलं, माया दिसते रानातल जसं रान फुलं, माया दिसते रानातल जसं रान फुलं, वनामध्ये उभी जशी कस्तुरी हरिण, वनामध्ये उभी जशी कस्तुरी हरिण, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. फाट्या काट्या फोडता तिच्या हाती आले फोड, फाट्या काट्या फोडता तिच्या हाती आले फोड. आजही पहा, जर खेड्यावर गेलीस ना तर तो बसेल राहतो, काय करतो त्याला माहिती, ते बिचारी फाट्या फोडते, म्हणजे लाजरवाणी गोष्ट आहे ती. फाट्या काट्या फोडता तिच्या हाती आले फोड, दारू पिऊन येशी तिला करशी मार झोड, फाट्या काट्या फोडता तिच्या हाती आले फोड, दारू पिऊन येशी तिला करशी मार झोड, दशेल तुला एका दिवशी होऊन नागिन. काय काय मग चांगला बस काटत आहे, मग सगळ्याच बा ऐकून घेते असा नाही, काय काय बस काटत आहे, त्या बस काट आहे पाहिजे, बरोबर आहे का देशमुख सर? बरोबर आहे ना? दशेल तुला एका दिवशी होऊन नागिन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. मजा मारतो बाबा आई राबते डोरावानी, तरी समाधानी नाही डोळ्यामध्ये पाणी, मजा मारतो बाबा आई राबते डोरावानी, तरी समाधानी नाही डोळ्यामध्ये पाणी, दिसते जरी गाय माय आहे रे वाघीन, दिसते जरी माय आहे माय आहे रे वाघीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. नांगर ओढीते कधी नांगर हाकिते, मायेचे ते दुःख धरणी मायेला कळते, नांगर ओढीते कधी नांगर हाकिते, मायेचे ते दुःख धरणी मायेला कळते, मायेच्या त्या पावलांची धरणी घेते रे चुंबन, मायेच्या त्या पावलांचे धरणी घेते रे चुंबन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. संसाराचा येडा कधी सुटल तिचा चुला, संसाराचा येडा कधी सुटल तिचा चुला, मुंबई पुन्हा दिल्ली बिली हिंडून आण तिला, बाबा मुंबई पुन्हा दिल्ली बिली हिंडून आण तिला, राणी वाणी ठेवरे तिला कर कारभारीन. खर तर बायको म्हणजे कारभारीण आहे, सगळा कारभार घरातला चांगल्या पद्धतीने करते, पण आपण तिला मोलकरी करून टाकलाय. राणी वाणी ठेवरे तिला कर कारभारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन, बाबा जन्मात मिळणार नाही अशी जोडीदारीन. धन्यवाद.